1857च्या उठावाची कारणे. 1857चा उठाव, ज्याला शिपायांचे बंड किंवा भारताचे पहिले स्वातंत्र्ययुद्ध असेही म्हणतात, हे ब्रिटिशांविरुद्ध भारतीयांनी केलेले एक मोठे बंड होते. यात केवळ सैनिकच नव्हे, तर शेतकरी, कारागीर आणि अनेक राजांनीही भाग घेतला. या उठावाची काही प्रमुख कारणे. राजकीय कारणे. लॉर्ड डलहौसीच्या हडप नीती, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्समुळे अनेक राज्यांचे, जसे की झाशी, सातारा आणि नागपूर, ब्रिटिश साम्राज्यात विलिनीकरण करण्यात आले. यामुळे अनेक राजे आणि संस्थानिक नाराज झाले. आर्थिक कारणे. ब्रिटिशांनी भारतीय उद्योगधंदे आणि शेती उद्ध्वस्त केली. त्यांनी शेतसारा वाढवल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. सामाजिक आणि धार्मिक कारणे. ब्रिटिशांनी भारतीय सामाजिक आणि धार्मिक जीवनात हस्तक्षेप केला. सती प्रथेवर बंदी, विधवा विवाहाला प्रोत्साहन आणि ख्रिस्ती धर्माचा प्रसार यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढला. लष्करी कारण. तात्काळ कारण म्हणजे सैनिकांना देण्यात आलेल्या नव्या एनफिल्ड रायफलमधील काडतुसे. या काडतुसांवर गायीच्या आणि डुकराच्या चरबीचे आवरण होते, ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. प्रमुख नेते आणि केंद्रे. या उठावाचे नेतृत्व अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या नेत्यांनी केले. मंगल पांडे. बराकपूर येथील छावणीत या उठावाची सुरुवात मंगल पांडे यांनी केली. राणी लक्ष्मीबाई. झाशीमध्ये राणी लक्ष्मीबाई यांनी पराक्रमाने लढा दिला. नानासाहेब आणि तात्या टोपे. कानपूरमध्ये नानासाहेब पेशवे आणि त्यांचे सेनापती तात्या टोपे यांनी उठावाचे नेतृत्व केले. बेगम हजरत महल. लखनौमध्ये बेगम हजरत महल यांनी बंड पुकारले. बहादूर शाह जफर. दिल्लीमध्ये बहादूर शाह जफर यांना उठावाचा प्रमुख घोषित करण्यात आले. उठावाचे परिणाम. या उठावाचे भारताच्या इतिहासावर दूरगामी परिणाम झाले. ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश सरकारच्या ब्रिटिश राणीच्या हाती गेला. या उठावाने भारतीयांमध्ये राष्ट्रवाद आणि एकतेची भावना निर्माण केली, ज्यामुळे पुढील काळात स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा मिळाली. हा उठाव अयशस्वी ठरला असला तरी त्याने भारतीय स्वातंत्र्य संग्रामाची पायाभरणी केली.